जय सियाराम.
जय सियाराम.
बजरंग बली की
जय.
शिरसाडा हनुमान, तालुका बोदवड या ठिकाणी आम्ही नेहमीप्रमाणे आम्हाला 9 ते 10 शनिवार आमचे या शिरसाडा हनुमानला यायला झाले आणि इथे येऊन एकदम असा आनंद आम्हाला होतो आणि शांत वातावरण, उत्साह आमच्या मनात भरून येतो. एकदम आनंदित वातावरण या शिरसाडा हनुमानाचं असतं. या ते नावलौकिक असे भरपूर लोक या शिरसाडा हनुमान मंदिराला दर्शनासाठी लाखो भाविक येत असतात. आम्ही बी या दर्शनासाठी दर शनिवारला येत असतो. एवढा आनंद येतो की एक मन प्रसन्न होऊन जातं.
बऱ्याच दिवसापासून आणि एक क्षेत्र नावाजलेलं आहे बोदवड तालुक्यामध्ये. शिरसाळा हनुमान मंदिर हे पुरातन काळापासून एक लौकिक क्षेत्र आहे. तर या ठिकाणी पंचक्रोशातील भाविक भक्त एवढेच नव्हे तर जळगाव जिल्हा, जामोद परिसर, अमरावती भागातून, नागपूरपासून, इंदोरपासून या परिसरामध्ये आणि हनुमंतरायाच्या दर्शनाला खूप भाविकांची गर्दी राहत असते प्रत्येक शनिवारला. तर खूप एक लौकिक स्थान आहे आणि या ठिकाणी ज्या भाविकांनी काही श्रद्धा आपल्या हनुमंतरायाजवळ ज्या विनंती करून मागल्या तर त्या श्रद्धा पूर्ण होत असतात, असा शेकडो भाविकांचा अनुभव आहे. अशी परंपरा आणि हनुमंतरायाची या शिरसाळे गावामध्ये, क्षेत्रामध्ये आहे. आता या शिरसाळे क्षेत्राची संपूर्ण जळगाव जिल्हाभरामध्ये चर्चा होऊन राहिली आहे, असे आम्हाला अनुभव आलेला आहे.
प्रभु सियावर रामचंद्र की
जय.
पवन पुत्र हनुमान की
जय.
बोल बजरंग
बली की जय. त्याला काय वाटतं?